जुलै दोन हजार चोवीसमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस ते पाच आठ दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यात आले होते. ज्या उमेदवारांनी अर्ज भरले होते त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण ग्रामीण डाकमधील पोस्टमन, पोस्टमास्तर, डाकसेवक यांच्या निकाल लागले असून त्यांची पहिली यादी जाहीर झाली आहे. मग तुम्हाला तुमचे या यादीमध्ये नाव पाहायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही या चॅनलवर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ कायम तुमच्यासाठी आणत असतो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, प्रथम तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ज्यावेळेस Form भरतेवेळी जो काही जी डी एस ऑनलाईनचा जो Form भरलेला होता तो फॉर्मची जी काही वेबसाईट होती त्याच वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल तुम्हाला. इथं खाली उमेदवाराचा कोपरा म्हणजेच उमेदवारांची सूचना किंवा कॅन्डिडेट सूचना असं तुम्हाला ऑप्शन दाखवला जाईल. या उमेदवाराचा कोपरा जो आहे या ऑप्शनवर आल्यानंतर मित्रांनो इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला जी डी एस ऑनलाईन प्रतिबद्धता वेळापत्रक जुलै दोन हजार चोवीस शॉर्टलिस्ट केलेले उमेदवार असा ऑप्शन दिसेल. आता या ऑप्शनवर तुम्ही काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर तुम्हाला तुमचे राज्य दाखवले जाईल. आता इथं राज्य दाखवल्यानंतर तुमचा जो काही राज्य असेल, आता कुठल्या कुठल्या राज्यांचे, आंध्र प्रदेश असेल, आसाम असेल, दिल्ली असेल, गुजरात असेल, कर्नाटक, केरळ, महाराष्ट्र, ओडिसा, पंजाब, तामिळनाडू, तेलंगणा, पश्चिम पश्चिम बंगाल या राज्यांचे निकाल जाहीर झालेले आहेत. तर तुमचा जो काही महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रावर ऑप्शनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर परत तुम्हाला एक दुसरा ऑप्शन दाखवला जाईल की शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवारांची यादी. आता हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पी डी एफ अशा पद्धतीने पी डी एफ जी काही पी डी एफ आहे त्यांची पी डी एफ तुमच्यासमोर डाउनलोड होईल. आता डाउनलोड झाल्यानंतर इथं कोणकोणत्या प्रकारची माहिती दाखवली जाईल, जसं की पहिला कॉलम आहे सिरियल नंबर, दुसरा कॉलम जो आहे तो म्हणजे डिव्हिजन, ज्या डिव्हिजनसाठी अप्लाय केला होता तो डिव्हिजन तुम्हाला या दुसऱ्या कॉलममध्ये दिसेल. त्याच्यानंतर त्या डिव्हिजनमधलं तुमचं जे काही पोस्ट ऑफिस आहे ते ऑफिस तुम्हाला दाखवलं जाईल. त्यानंतर पोस्ट नेम दाखवलं जाईल. त्याच्यानंतर जी काही पोस्ट कम्युनिटी आहे म्हणजे ज्या प्रवर्गातनं तुम्ही अर्ज दाखल केला होता, म्हणजे ओपनमधनं केला असेल किंवा एस सी एस टी कास्टमधनं तुम्ही ज्या प्रवर्गामधनं केला असेल ती पोस्ट कम्युनिटी तुम्हाला इथं दाखवली जाईल. त्याच्यानंतर रजिस्टर नंबर, आता तुम्ही तुमचा जो काही अर्ज भरलेला होता त्या अर्जावर तुमचा रजिस्टर नंबर आहे, जसे की पहिला चोवीस चार ई एकोणपन्नास चार डी आणि ई अशा पद्धतीचा जो काही नंबर होता तो नंबरनुसार तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर इथे दिलेला आहे, त्या रजिस्ट्रेशन नंबरनुसार तुम्ही तुमचं नाव शोधू शकता. तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला त्या वेबसाईटवर मिळून जाईल. त्याच्यानंतर पुढं तुम्हाला तुमची टक्केवारी दाखवली जाईल. त्या टक्केवारी दहावीला जी टक्केवारी पडलेली आहे त्या टक्केवारीवर तुम्हाला मेरिट लिस्ट इथं लागलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर document to be verify with, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कुठं बोलवलं आहे ते तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तुम्हाला यानंतर मित्रांनो हा जो निकाल लागलेला आहे या निकालानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या जी काही डिव्हिजन दिलेली आहे त्या डिव्हिजनवर तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. अशा पद्धतीनं तुमचं या यादीमध्ये नाव आहे का नाही हे पाहू शकता. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न असल्यास तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.